अ, सर, अ, म- महायुतीचा मुख्यमंत्री पाच डिसेंबर पाच डिसेंबरला होईल अशा प्रकारची जी माहिती पुढे आली होती, त्यानंतर आता भारतीय जनता पक्षाने दोन ऑब्झर्व्हरची नियुक्ती केली आहे.
भारतीय जनता पक्षाची जी काय नेहमीची पद्धत आहे त्या पद्धतीने त्यांनी आज दोन वरिष्ठ निरीक्षकांची नियुक्ती केल्याचं मला प्रसार माध्यमातून त्या ठिकाणी कळालेलं आहे. आणि स्वाभाविकपणाने भारतीय जनता पक्षाच्या लेजिस्लेटिव्ह पार्टीची मीटिंग त्या ठिकाणी होईल. पाच तारखेला मी कालच पाहिलेलं आहे की पाच तारखेला संध्याकाळी नवीन सरकारचा शपथविधी त्या ठिकाणी होणार आहे.
आपल्या पक्षाकडनं किती जण मंत्रिपदाची शपथ घेणार, ते आकडे समोर आले, कारण चर्चा बऱ्याच चालू आहेत.
मग या चर्चा सर्व निरर्थक आहेत. या संदर्भातली कुठलीही अजून फायनल चर्चा झालेली नाही. राज्य सरकार किंवा नवीन माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी हा नक्कीच पाच तारखेला त्या ठिकाणी आहे. पण उरलेलं संख्या किती कुठल्या पक्षाची या संदर्भातला अजून काही निर्णय झाला नाही, पण तो लवकरच अपेक्षित आहे. ज्या अर्थी पाच तारखेला शपथविधी आहे तो पण या विषयाचा सर्व निर्णय निश्चितपणाने त्या ठिकाणी लागेल.
Ajit Pawar शपथ घेणार का पाच तारखेला?
एक असं आहे की ज्यावेळेला कोएलिशनचं गव्हर्नमेंट आहे आणि कोएलिशनच्या गव्हर्नमेंटमध्ये तीन नेते आहेत. एक भारतीय जनता पक्षाचे नेते असतील जे राज्याचे मुख्यमंत्री होतील, शिवसेनेचे नेते असतील, स्वाभाविकपणाने परवा चर्चा झाल्याप्रमाणे उपमुख्यमंत्री होतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते ते उपमुख्यमंत्री होतील. स्वाभाविकपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विधिमंडळ पक्षाचा नेता म्हणून अजितदादांची निवड केलेली आहे.
काहीच वेळात Ajit Pawar हे दिल्लीत येणार आहेत असं सांगितलं जातं.
दिल्लीत येत आहेत, नेमकं कारण काय आहे Ajit Pawar
अशी मुंबई माहिती मिळाली आम्हाला की Ajit Pawar दिल्लीला येत आहेत.
दिल्लीला
काय वास्तविकता, येणार आहेत की नाही येणार आहेत?
काय बैठक आहे
बैठकीसाठी येतात का खाजगी बैठक आहे?
आणि येणार आहेत की नाही?
मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे. गेले पंचवीस वर्ष तीस वर्ष मी त्यांचा अतिशय निकटचा सहकारी आहे. या क्षणापर्यंत अजितदादा दिल्लीला येणार आहेत या बाबतीतली मला कुठलीही पूर्वसूचना नाही किंवा मला काही कळवण्यात आलेलं नाही. त्यामुळे येणार असतील, आले तर मला निश्चित कळवलं जाईल.
पण साहेब, ते तिथून निघाले म्हटल्यानंतर जर तुम्हाला कळवलं नसेल तर याचा अर्थ असा आहे का की अजितदादा येणार नाहीत दिल्लीमध्ये?
एक असं आहे की इतके वर्षाचा आम्ही ज्या ज्या वेळेला आलो त्यावेळेला परस्परां त्या संदर्भातली माहिती होती, परंतु मुंबईला निघाल्यामुळे ते दिल्लीलाच निघालेच असतील असं माझ्याकडे काही माहिती नाही. आणि जी काय बैठक व्हायची होती ती त्यांची अमितभाईंच्या सोबत झालेली आहे. आता या उपर काही चर्चा असेल तर नक्कीच त्या संदर्भातली माहिती कळेल.
एक
तीनही पक्षाच्या सर्व चर्चा झाल्यात मंत्रिमंडळ वाटपा संदर्भातल्या पूर्णपणे?
पूर्णपणे.
नाही, मी आपल्याला तेच म्हणालो. माननीय एकनाथराव शिंदे यांनी सुद्धा काल पत्रकार परिषदेमध्ये तेच सांगितलं. दोन दिवसापूर्वी देवेंद्रजींनी सांगितलं, त्या दिवशी तर रात्री अमितभाईंची भेट झाल्यावर स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्याला सर्वांना ब्रिफिंग केलं. भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री देण्याच्या संदर्भामध्ये त्या बैठकीमध्ये चर्चा झाली. बाकीच्या चर्चा ज्या आहेत योग्य वेळेला त्या ठिकाणी होतील.
म्हणजे
ज्या अर्थी पाच तारखेला मंत्रिमंडळाचा शपथविधी आहे असं घोषित करण्यात आलं आहे, याचा अर्थ आज उद्या परवापर्यंत त्या उरलेल्या चर्चा होऊ शकतात.
एकूण
याचा
Eknath
किती लोक
अर्थ
Shinde
शपथ?
भाजपचा मुख्यमंत्री असणार हे नक्की झालं आधी दिल्लीच्या बैठकीत.
एकनाथ
हो ना, मी सांगितलं मगासपासून वारंवार तेच सांगतोय की त्या दिवशी ती बैठकीमधला तो निर्णय झालेला आहे.
एकनाथ
तुम- तुमच्याकडे आता विद्यमान जी खाती आहेत तीच राहणार का? काही बदल होण्याची शक्यता आहे?
नाही, या संदर्भातली काही चर्चा झालेली नाही. मंत्रिमंडळ गठीत होण्यापूर्वी नक्कीच त्या विषयावरती चर्चा होईल. त्यामुळे मग भारतीय जनता पक्षाकडे किती मंत्रिपद राहतील, शिवसेनेकडे किती राहतील, राष्ट्रवादीकडे किती राहतील आणि मग कोणाकोणा विभाग कोणाकोणा पक्षाकडे कुठले विभाग राहतील याच्या संदर्भात या क्षणापर्यंत तरी चर्चा नाही, परंतु मंत्रिमंडळाची शपथ होण्यापूर्वी ती चर्चा अपेक्षित आहे.
काळजीवाहू मुख्यमंत्री
पाच तारखेला एकूण किती लोक शपथ घेणार आहेत?
मी मगातपासून तेच सांगतोय की या संदर्भात चर्चाच नाही.
काळजी
वारंवार तोच प्रश्न विचारून त्याच्यातलं उत्तर पुढचं तसंच राहील.
नाही, चर्चा अशी आहे की महायुतीची जी बैठक झाली त्यानंतर पुन्हा एक बैठक होईल अशा चर्चा आहे आणि ती बैठक पुन्हा एकदा, कारण काही प्रस्ताव दिले
काळजीवाहू मुख्यमंत्री जे आहेत
दिल्लीत होईल.
गेले, काही प्रस्ताव त्याच्यावर काही नाकारले जाण्याची शक्यता, त्यावेळी पुन्हा बैठक होईल दिल्लीत अशी चर्चा आहे. वास्तविकता काय आहे?
नाही, याच्यातली वास्तविकता मला तरी या संदर्भातली कुठली पूर्वसूचना नाही. आज आपण जे काय पाहतो आहोत की दोन वरिष्ठ निरीक्षक त्या ठिकाणी नेमलेले आहेत, याचा अर्थ स्पष्ट आहे की भारतीय जनता पक्षाच्या विधिमंडळ पक्षाची बैठक ही आता आ उद्या किंवा परवा दिवशी अपेक्षित आहे त्याप्रमाणे होईल.
Ajit Pawar
आणि मग ज्यावेळेला सरकार गठीत व्हायच्या अगोदर आवश्यकता असेल किती सरकारमध्ये मंत्री त्या दिवशी शपथ घेणार किंवा काय होणार याचा तपशील नक्कीच मग परवा संध्याकाळी किंवा पाच तारखेला ठरेल.
तटकरे साहेब, गरज पडली तर अजितदादा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची स्वतंत्र बैठक घेऊ शकतात का, गरज पडली तर?
मला असं वाटत नाही या क्षणाला तरी.
साहेब, आणखीन एक प्रश्न असा विचारायचा की राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या दोघांचं, तुमच्या पक्षाचं आणि भाजपचं सगळं ठरलेलं आहे आणि Eknath Shinde पक्षाचं काही अजूनपर्यंत ठरलं नसलं तरी सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस पुढे जायच्या तयारीत आहे का?
बिलकुल हे तथ्यही नाही. जे काय करतो ते आज आम्ही महायुती म्हणून आम्ही करणार आहोत. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक अभेद्य त्या ठिकाणी आहेत. कुठली चर्चा दोन पक्षाची स्वतंत्रपणाने आजवर झालेली नाही आणि उद्याच्या भविष्यामध्ये होणार नाही. जी चर्चा होईल ती तिघांच्यामध्ये एकत्रितपणाने बसूनच होईल. तिघांच्यामध्ये अतिशय तिन्ही पक्षांच्यात आणि तिन्ही पक्षांच्या नेत्यांच्यात अतिशय उत्तम पैचा समन्वय त्या ठिकाणी आहे. त्यामुळे हे जे आपण मला विचारलं हा प्रश्न पूर्णपणाचा निराधार आहे.
हिंदी घेऊया.
तटकरे साहेब, काळजीवाहू मुख्यमंत्री जे आहेत ते कथितरित्या नाराज असल्याचं समजतंय, मात्र त्यांची नाराजी ही तुमच्या पक्षावर आहे, कथित नाराजी की भाजपवर आहे?
नाही, नाराजी नसेल तर आपण कोणावरती आहे बोलण्यामध्ये काही तथ्य राहत नाही. याचं कारणच असं की स्वतः एकनाथराव शिंदे साहेबांनी या संदर्भातलं कालही त्यांनी ठाण्याला येण्यापूर्वी पत्रकार परिषद साताऱ्यामध्ये घेतल्याचं मी आज सगळ्या वर्तमानपत्रामध्ये पाहिलं आहे. त्यामुळे तशापैकीच्या चर्चा ह्या बिलकुलता पूर्णपणे निराधार आहेत.
Thank you.
ठीक आहे.
Thank you sir.
Thank you.
Thank you.